हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सगळ्यांना आधी गुड मॉर्निंग. आता बघा सकाळची वेळ आहे आणि आमचं पण सगळं घरातलं काम झालं बघा आत्ताच. आणि आज रविवार असल्यामुळं आज मुलांना पण सुट्टी आहे शाळेला. मुलं काय आता घरी नाहीत कारण आमच्या ताईंच्या तिकडे गेले, त्यांच्या म्हशीला झालं आहे रेडा झाला आहे बहुतेक. मग सगळीजणं तिकडंच गेलेत. आईंना पण आज सुट्टीच आहे, फक्त भाऊजींना आणि ह्यांना सुट्टी नाही. हे दोघं गेलं कामाला आणि बाकीची सगळी की नाही आमच्या ताईच्या तिकडंच आहे. मी पण जाणार आहे बघा मित्रांनो थोड्या वेळानं. त्याच्या आधी म्हणलं आपला छोटासा एक ब्लॉग घ्यावा. तर बघा इकडच्या साईडला की नाही सकाळीच आमच्या जाऊबाईंनी सूर्य काढलाय बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा पहिल्या रविवारची पहिली पूजा आमची. तर मस्तपैकी सूर्य काढ. देवपूजा पण लवकरच केली मित्रांनो, कारण आज पहिला रविवार आहे आणि म्हणलं दादाला पण आमच्या वारी मागायला जावं लागतं सकाळचं, कारण आमच्या घरी मित्रांनो कुटुंब असल्यामुळं दादा आमचं दर रविवारी वारी मागायला जातात आणि त्यांनी पण उपवास करायला चालू केले. 2-3 रविवार झाले त्यांचे पण, त्यामुळं आज सगळ्यांचे उपवास आहेत आमच्यात. आमच्या तिघींचं पण पहिला रविवार असल्यामुळं उपवास आहेत. आणि पोरं पण खिचडीच खात्यात, म्हणजे शाबूच खात्यात सगळेजण. पोरांना ना चपाती कालवण म्हणलं का नकोच वाटतं, आणि ज्यावेळेस शाबू असेल त्यावेळेस रोज मागणार, मग आम्हाला रोज शाबू दे म्हणणार. आता तिकडंच गेले ती आज शाळेत. त्यात मित्रांनो आज रविवार असल्यामुळं आईंना पण सुट्टीच आहे. आणि त्यात काय झालं मित्रांनो, रोज त्यांना लवकर उठून आंघोळ करावं लागते, कामाला जायचं असतं त्यामुळं. पण आज काय झालं मित्रांनो, सुट्टी असून पण लवकर करावं लागलं, कारण आमच्या ताईच्या तिकडं जायचं होतं आईंना, कारण की ताईचा फोन आला होता की डॉक्टर येणार आहेत म्हणून लवकर ये. मग आमच्या आई पण लवकर उरकून तिकडंच गेल्या, अजून काय आल्या नाही त्या. मीच काय केलं, पोरांचं आवरलं, पोरांना म्हणलं जावा आत्याच्या तिकडं आजी पण आहे आणि म्हशीला बाळ झालंय बघून या म्हणलं. मग पोरं पण तिकडंच गेलेत, माही पण तिकडंच गेली. माहीला म्हणलं की थोड्या वेळानं ये, तुला फोन करते मी. बरं म्हणली, कारण की मित्रांनो काय आहे की माहीचं की नाही आपल्या डान्स बसवायचा आहे. तर गाणं काही मी अजून बघितलं नाही पण बघणार आहे. आणि दुपारनं माहीचा की नाही डान्स बसवायचा आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघू कसा बसतोय आणि कुठलं गाणं येतंय. तोपर्यंत मी काय करते की सगळेजण यायच्या आधी मी की नाही खिचडी करून घेते. भूक लागली असेल पोरांना पण आता आणि आईंना पण. आईंनी पण सकाळपासून काय खाल्लेलं नाही, त्यांना बीपीची गोळी खावावं लागते. तर मी शाबू करून घेते. तर मित्रांनो बघा शाबूही केला, शाबू खाल्ला पण आई आणि दादा काय ताईच्या तिथंच खाल्ला. ताईंचा पण आज रविवार असल्यामुळं ताईंनी पण तिथंच खिचडी केली होती. आणि येताना सानू पण आली बघा दादांबरोबर माघारी, आणि माही पण आली बघा तिकडून. आणि माहीच्या मैत्रिणी पण आल्या त्या डान्सची प्रॅक्टिस करायला. तर आमची माही कशी रुसून बसली बघा की, हे बघा बघा सगळेजण आले तर माही रुसून बसली. तर बघा गार्गे आली, माही, खुशी आधी तसं नाही करायचं बाळा. तर बघा ह्या तिघींचाच फक्त डान्स बसवणार आहे. तर बघा कशी भांडण करायला लागलेत. बाळा डान्स करणार ना, रुसणार नाही ना? हां, पप्पा आल्यावर बघतात बरं का तुला.
आता ते नाव आहे.
हां, तुमच्या तिघींचं.
आपण जाऊ बघू.
तर मित्रांनो मी गाणं पण ठरवलंय बघा, पावसात वेळे मन मोर नाचले असं ह्या गाण्याचं नाव आहे. तर आता मी त्याच्यावर प्रॅक्टिस घेते ह्यांची, तर करा कंटिन्यू, तुम्हाला दाखवते मी कसं बसवलं.
पक्षी.
मित्रांनो काय झालं दुपारी की माहीनं काय डान्सची प्रॅक्टिस केली नाही बघा. माही सारखी रुसतच होती आणि तिच्या मैत्रिणी पण गेल्या बघा मग घरी. आणि आता हो का माती खेळायला लागली घरापाठीमागं, म्हणते मी डान्सची प्रॅक्टिस वगैरे काय करणार नाही, तू सारखं एकच गाणं घेते. आता डान्स म्हणल्यावर सगळी गाणी कशी घेणार सांगा बरं.
शिकून.
माही काय ऐकना झाली बघा. आणि हो का इकडं असं केलेलं आहे सगळं घराच्या पाठीमागं. ह्या इथं मातीत खेळती आणि सानुगण्या माती खाती बघा मित्रांनो.
ला ला ला.
तिला मी का नाही इकडं आतमध्ये घेऊन चालली म्हणून हो का इकडं रुसून गेली आत्ताच. उचलून घे आणि मला ही कर म्हणती, फिरव म्हणती, तिकडं चल म्हणती आतीच्या तिकडं. म्हणलं आता स्वयंपाक करायचा का तुला घेऊन फिरू म्हणलं, तर रुसून घरात गेली बघा. बाबांना नाव सांगायला, बाबांची लय लाडकी झाली सानू. तर आतमध्ये गेली, ही पण आले तर कामावरनं, ते बसलेत आता त्यांचं त्यांचं काम करत, म्हणजे पिक्चर बघत बसले. तर त्यांचं काम काय अजून सुरू झालेलं नाही, तर म्हणून तोपर्यंत टाइमपास म्हणून एक पिक्चर बघत बसले. तर तू घेणार नाही का डान्स?
नको.
नको. मित्रांनो माहीचा डान्स तर मी कॅन्सलच करते मग, माही काय डान्स करत नाही, त्यामुळं आता माहीचा डान्स काय बसवत. तिला म्हणलं बघा डान्स बसवत नाही म्हणलं का माही कशी रुसून घरात गेली आणि करायच्या टायमिंगला पळून जाते. आतमध्ये जाऊन बसली आता. इकडं बघा कसं झालंय, असले ह्याच्यावर खेळतात त्या दिवसभर. इथं बघा अशा पायपा टाकले तिथं गटर, इथं अजून चेंबर बसवला नाही, कधी बसवतात काय माहिती आता. हे बघा हे बसलेत पिक्चर बघत. मग काय यूट्यूब फॅमिलीला बोलणार आहे का नाही? यूट्यूब फॅमिलीला बोलणार आहे का नाही?
बोलू की.
कधी?
सवय मोडली आता कॅमेरासमोर बोलायची.
होय, त्यांना हॅपी न्यू इयर तर म्हणा, नवीन वर्ष चालू झालंय.
तर मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी काय सध्या व्हिडिओमध्ये जास्त दिवस झाला नाहीच, म्हणजे नाहीच व्हिडिओ बनवायचं बंद केलेत मी. दररोज डेली कामाला काम चालू आहे बघा, काम आणि घर आणि संध्याकाळी ही पिक्चर पिक्चर बघत बसत असतो आपलं निवांत. एवढंच चालू आहे आता, बाकी काय नाही.
काम घर काम घर.
हां.
तर चला, मी पण माझ्या कामाला सुरुवात करते. करा तुमचा कंटिन्यू पिक्चर. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.